मोटारसायकल आडवी मारल्याने भर रस्त्यात मारामारी. कोल्हापूर येथील मोटारसायकल आडवी मारल्याने भर रस्त्यात मारामारी करणाऱ्या अमोल रमेश पवार, वैभव विनोद पवार, सुजल अशोक पवार, कृणाल प्रकाश पवार, राहणार महाराणा प्रताप चौक, कोल्हापूर यांच्यासह जावेद सिकंदर मुल्ला, सुलतान अस्कर अली सय्यद, आसिफ यासीन शेख, राहणार सरनाईक वसाहत आणि जुनेद जावेद शेख, राहणार जवाहरनगर अशा आठ जणांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली. अधिक माहिती अशी की दुचाकी आडवी मारल्याने दोन गटात झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने या दोन गटातील संशयितांची धरपकड करून मार महाराणा प्रताप चौक आणि जवाहरनगरातील आठ जणांना अटक करून त्यांची चांगलीच धुलाई केली. हा प्रकार लक्ष्मीपुरीतील फोर्ड कॉर्नर चौकात घडला होता. यातील मारहाणी केलेले क कळी येथील एका हॉटेलात जेवणासाठी गेले होते. परत येताना दुचाकी आडवी मारल्याने दोन गटात शाब्दिक वादावाद वाढत गेल्याने एकमेकांचा पाठलाग करत लक्ष्मीपुरी फोर्ड कॉर्नर येथे अमोल पवार दुचाकीवरून खाली पडून लाथाबुक्यांनी मारहाण केल्याने अमोलने फोन करून आपल्या तिघा मित्रांना बोलावून घेऊन त्यांच्यात तुफान हाणामारी झाली. याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने पोलिसांनी त्यांची दखल घेत घटनास्थळी दाखल झाले. पण पोलीस येण्या अगोदरच मारामारी करणारे गायब झाले होते. त्या ठिकाणाहून जात असलेल्या एका व्यक्तीने मारहाणीचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर व्हायरल केल्याने पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी पोलीस अधिकारी यांची चांगलीच कान उघडणी करताच हद्दीतील पोलीस कामाला लागले. तोपर्यंत स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी पोलीस पथक पाठवून दोन्ही गटातील आठ जणांना अटक करून त्यांना पोलीस अधीक्षक कार्यालयात नेऊन चांगलीच धुलाई करत पोलिसांनी त्यांचा माज उतरवण्याचे समजले. या प्रकरणामुळे तेथून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना मारामारी करणारे हे आठ जण दारूच्या नशेत असल्याने मोठ्याने शिवीगाळ करत होते. यामुळे उपस्थित लोकांना आणि वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागला. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.